नमस्कार, मी आपल्या सर्वांचे SMA चॅनलवर स्वागत करत आहे. जर आपण पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा ही विनंती. तर डोनाल्ड ट्रम्प हे आज न्यू प्रेसिडेंट म्हणून शपथ घेतील USमध्ये स्पेशली. तर यावर ग्लोबल मार्केटचंही फोकस असेल, कारण की न्यू ट्रम्प गव्हर्नमेंटकडे स्पेशली त्यांनी स्वतःचे गव्हर्नमेंट आल्यानंतर बऱ्याच गोष्टी करणार कायद्याविषयी असं त्यांनी बोललं होतं. आणि त्यांनी जास्त टॅरिफवर, टॅक्स कटवर व ते सतत फोकस ऑन अमेरिका फर्स्ट याविषयी बोलत असतात. अशा अनेक गोष्टी आहेत. वार थांबवण्यासाठीही ते प्रयत्न करतात, जे की आता सुरू आहेत वार. इस्रायल आणि हमासचं गोळीबार जवळपास बंद झालेलं आहे. तर यासारख्या अनेक गोष्टीवर मार्केट रिॲक्ट करेल. म्हणजेच ट्रम्प ग्रुपची यावर काय इमिग्रेशन पॉलिसीमध्ये काय भूमिका असेल ते पाहावं लागेल. तर अशा अनेक गोष्टी जे की प्रेसिडेंट झाल्यानंतर असतील, यावर भरपूर काही चर्चा झाली आहे व मार्केटने त्यावर वेगवेगळ्या पद्धतीने रिॲक्शनसुद्धा दिलेलं आहे. आता डोनाल्ड ट्रम्पची सेकंड टर्म असेल ही आणि ही त्यांची शेवटची टर्म्स असेल. आता या काळामध्ये मार्केटच्या दृष्टिकोनातून आणि जिओ पॉलिटिकलच्या दृष्टिकोनातून मोठे मोठे इव्हेंट होतील. तर तसंच पुढील म्हणणार IMFने ग्लोबल ग्रोथचं आउटलुक थोडंसं वाढवलं आहे. त्यांनी 3.3% ग्लोबल GDP वाढू शकते 2025मध्ये असं म्हटलं आहे. आणि ही ग्रोथ कोविडच्या अगोदर 3.7% होती, 3.7% होती. तर आता ही 3.3% फोरकास्ट त्यांनी दिलेला आहे. तर ही ग्रोथ जी आहे स्लो डाऊनच आहे, म्हणजे अगोदरपेक्षा. तर व USची GDP 2.7% वगैरे वाढेल असं त्यांनी म्हटलं आहे. आणि युरो जो आहे त्याची 1% ग्रोथ होईल आणि जपानमध्ये काही खास ग्रोथ होणार नाही असं म्हटलं आहे. रशियामध्ये 1.4% स्लो डाऊन वगैरे होऊ शकतं युक्रेन वॉरमुळे. आणि चायनामध्ये 4.6% ग्रोथ होऊ शकते आणि इंडियामध्ये 6.5% ग्रोथ IMFला अपेक्षित आहे. इंडियाची ग्रोथ चांगली आहे व ती ग्रोथ ग्लोबल ग्रोथमध्ये सपोर्ट वगैरे करत आहे. व त्यांनी म्हटलं आहे की या वर्षी आम्हाला एक्सपेक्टेशनपेक्षाही कमी ग्रोथ वगैरे इंडियाने दाखवले आहे, कारण की इंडस्ट्रियल ॲक्टिव्हिटी निराशाजनक बनली होती, ती आता सुधारेल अशी अपेक्षा आहे. आणि पुढील म्हणलं तर इस्रायल हमासचे जे वार आहे आज थांबल असं वाटत आहे. गेल्या 15 महिन्यापासून त्यांचं थोडंसं सुरू आहे. तसेच ट्रम्प्सने वगैरे प्रॉमिस केला की डोनाल्ड ट्रम्प्सने, तर या दोघांचेही प्रॉब्लेम वगैरे सॉल्व्ह वगैरे करण्याचा ते प्रयत्न करतील म्हणून. आणि हॉस्टेजमधील आता स्वीपिंग होत आहे, त्यामुळे या गोष्टी सॉल्व्ह होतील असं वाटत आहे. तर पुढील म्हणलं तर आपलं ऑलमोस्ट 44,000 कोटी रुपये इंडियन इक्विटीमधून फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरने काढले आहेत. डॉलर वाढला आहे अँड बॉन्ड यील्ड ही चांगली आहे म्हणून. तर डिसेंबरमध्ये FIIने ऑलमोस्ट 15,500 करोड रुपये वगैरे एक्झिट केले होते व त्यांनी जानेवारी त्यापेक्षा जास्त पैसा काढलेला आहे, कारण की US dollar index above 109 झालेला आहे अँड 10 year G-Sec above 4.6% झालेला आहे या दोन फॅक्टरमुळे. त्याच्यात पुढील म्हणलं तर काल इन्फोसिसचा शेअर म्हणजे शुक्रवारी चांगला वाढला का, वाढला नाही तर डाऊन झाला. तर त्याचं मेन कारण म्हणलं तर ते वेजेस हाईक करणार आहेत, त्यामुळे वगैरे त्यांचं मार्जिन जे आहे ते इम्पॅक्ट वगैरे त्यावर पडू शकतो, परिणाम होऊ शकतो असं म्हणतलं आहे. त्याचं कोटक महिंद्रा बँकेने वगैरे रिझल्ट दिले आहेत, तर त्यांचे नंबर वगैरे कन्सॉलिडेशन वगैरे आले आहेत. नेट प्रॉफिट म्हणजे 10% वगैरे अप आहे आणि कोटक सिक्युरिटीने चांगला परफॉर्मन्स वगैरे दिला आहे. ऑलमोस्ट 46% वगैरे ग्रोथ दाखवली आहे त्यांनी. आणि तसेच कोटक असेट मॅनेजमेंटची जी ग्रोथ आहे आपलं म्युच्युअल फंड बिझनेसमध्ये, तर त्यामध्ये 65%ची ग्रोथ वगैरे त्यांनी दाखवली आहे, प्रॉफिट ग्रोथ. तर मार्केट चांगलं असल्यामुळे ही दोन्ही सेगमेंटमध्ये चांगले काम केलं आहे त्यांनी. आणि लोनमध्ये 16%ची ग्रोथ आहे. नेट इंटरेस्ट इन्कममध्ये 10%ची ग्रोथ आहे आणि डिपॉझिट ग्रोथ 15%च्या जवळपास आहे, 15%च्या जवळपास आहे. आणि ग्रॉस NPA down झालेला आहे इयर ऑन इयर आणि नेट NPA थोडासा वाढलेला आहे अँड स्लिपिंग थोडे वाढले आहेत इयर ऑन इयर. आणि लास्ट इयरमध्ये पाहिलं तर आपलं 1177 कोटी रुपये होते आणि आता 1657 करोड रुपये वगैरे आहेत, पण Q on Q थोडे पडलेले आहेत. म्हणजे गेल्या क्वार्टरमध्ये 1875 करोड रुपये वगैरे स्लिपेजेस होते आणि टोटल प्रोव्हिजन 6734 करोड रुपयेची आहे, जे की इयर म्हणजे लास्ट इयरमध्ये कमी होती, पासून कमी आहे यावेळेस. लास्ट इयरमध्ये 6,963 करोड रुपीज वगैरे प्रोव्हिजन होती. आणि मॅक्रो फायनान्समध्ये लोन वाढतील असं वाटतं, परंतु लोन ग्रोथ आता लोन ग्रोथचा वेग जो आहे तो कमी झाला आहे असं त्यांनी म्हटलं आहे. तसंच जिओ फायनान्सने वगैरे रिझल्ट दिला आहे. त्यांचा नेट प्रॉफिट फ्लॅट आहे, म्हणजे 295 करोड रुपीजला वगैरे आणि नेट प्रॉफिट 0.3%च फक्त फक्त ग्रो झालेला आहे. आणि रेव्हेन्यू पाहिलं तर 60 टक्क्यानं ग्रो झाला आहे इयर ऑन इयर. आणि असेट अंडर मॅनेजमेंट पाहिलं तर 4199 करोड रुपयेचे झालेले आहेत, जे की गेल्या क्वार्टरमध्ये 1206 करोड रुपयेचे होते. तर यात आता चांगली ग्रोथ वगैरे दिसली आहे आपल्याला. व त्यांनी म्हटलं आहे की आमचं जे पेमेंट सोल्युशन आहे, तर पेमेंट सोल्युशनवर म्हणजेच जिओ भारतमध्ये almost 74 lakhs monthly active user वगैरे आले आहेत व त्यांनी सात सिटीजमध्ये वगैरे NBFC operational देखील सुरू केलेलं आहे आणि नाईन ऑफिसेस त्यांनी ओपन सुद्धा केले आहेत, नऊ ऑफिसेस. आणि मॅनेजमेंट आणि असेट मॅनेजमेंट साठी कंपनी फायनल अप्रुव्हल वगैरे फायलिंग केलेली आहे फायनल अप्रुव्हलसाठी, जे की बिझनेस असेल जिओ आणि ब्लॅकरॉक वगैरे या दोघांचा कंबाईन वगैरे बिझनेस असेल तो. आणि पुढील म्हणजे तर एक नेट ॲप, आपलं नेट वेब टेक्नॉलॉजी ही कंपनी चांगली आहे आणि यांची जी पार्टनरशिप आहे एनव्हिडिया सोबत आहे आणि सुपर कॉम्प्युटिंगमध्ये आहे व ते इंडियामध्ये एक मेजर प्लेअर आहेत किंवा ओनली प्लेअर आहेत असं म्हणू शकतो आपण माझ्या मते तर. आणि त्यांनी सुपर कम्प्युटर्स भारतामधील विविध गव्हर्मेंट डिपार्टमेंटमध्ये, कॉलेजेसमध्ये, IIT वगैरे अशा अनेक गोष्टीमध्ये त्यांनी सेटअप केलेलं आहे अनेक ठिकाणी. तर आता एनव्हिडियासोबत त्यांची पार्टनरशिप आहे. क्लाउड अँड AI drive आपलं ड्रिवन चिप्समध्ये ते इम्प्लिमेंटेशन करतात, त्यामध्ये इम्प्लिमेंटेशन वगैरे करतात व त्यांचे नाव वगैरे चांगलं आहे, म्हणजे गुडविल चांगली आहे त्यांची मार्केटमध्ये. आणि त्यांचा रिझल्ट आलेला आहे. तर त्यांच्या अपॉर्च्युनिटीच्या तुलनेमध्ये फक्त 16 टक्क्याची त्यांनी नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ दाखवली आहे आणि रेव्हेन्यू पाहिलं तर 32 टक्क्याने ग्रो केलेला आहे. आणि ऑर्डर बुक वगैरे त्यांची 360 करोडची आहे. आणि टिपिकली ही जी ऑर्डर बुक असते लवकरात लवकर फुलफिल होत असते, म्हणजे कंप्लीट होत असते आणि लोन आपलं लॉंग टाईमसाठी वगैरे ही ऑर्डर बुक नसते. त्यांची ऑर्डर बुक जी आहे ती 4-6 महिन्यामध्ये रिफ्रेश होत असते त्यांची ऑर्डर बुक. आणि ही त्यांची वगैरे ऑर्डर बुक आहे का रिफ्रेश होत असते सतत वगैरे. तर तसंच पुढ ICI लॉम्बार्डचाही रिझल्ट आलेला आहे. तर त्यांचे जे प्रॉफिट आहे तो 67.9% ग्रो झालेला आहे. आणि पाहण्यासारखी गोष्ट म्हणलं तर आपला ग्रॉस रिटर्न प्रीमियम जो आहे तो 0.59%च ग्रो झालेला आहे आणि अंडर रायटिंग लॉसेसमध्ये थोडं कमी झालं आहे. त्यामुळे त्यांचे कंबाईन रेशो जे आहेत ते थोडे इम्प्रूव्ह होऊ शकतात. आणि तसंच पुढील म्हणलं तर पॉवर ग्रीडने अनाउन्समेंट केली आहे त्यांच्या JV जे की IL and FS यासोबत वगैरे आहे, जे की एनर्जी डेव्हलपमेंट कंपनी आहे. तर त्यात त्यांनी cross border power transmission company वगैरे सेटअप केली होती. तर ही नेपाळच्या भागामध्ये आहे असं मला वाटतं. पण तर त्यांचे स्टेक वगैरे आता पॉवर ग्रीडने वगैरे अक्वायर केले आहेत आपलं IL and FSC stake वगैरे. आता यामध्ये सतलज विद्युत निगम, नेपाळ इलेक्ट्रिसिटी अथॉरिटी आणि हे स्वतः म्हणजे पॉवर ग्रीड हे तिघच या जॉईंट व्हेंचरमध्ये पार्टनर वगैरे असतील. तर शेवटी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा हीच विनंती. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.